जय महाराष्ट्र. तर आजची जी योजना आहे ती योजना आहे आपली gharkul Yojana. आणि ह्या योजनेवरती बऱ्याच महिलांचे प्रश्न आले होते मला की ताई आम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, तर आम्हाला लाभ कसा घेता येईल, आम्हाला फॉर्म कुठं भरावं लागेल. तर आता ह्याच्या संदर्भात एक आनंदाची आणि महत्त्वाची तुम्हाला माहिती सांगणार आहे की आता तुम्हाला कुठेही जायची आवश्यकता नाही, तुम्ही घरी बसल्या तुमचा फॉर्म भरू शकता. तुमच्या मोबाईल नंबर वरून तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. याच्यासाठी काय करायचं आहे, कुठले कुठले दोन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचे आहेत, त्यासाठी तुम्हाला कुठेही जायची आवश्यकता नाही. त्याच्यासाठी अजून काय डॉक्युमेंट्स लागणार आहे सगळं सांगणार आहे. नक्कीच आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळ्यात महत्त्वाचं, नवीन असाल तर चॅनलला अवश्य लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. आणि ह्या व्हिडिओवर तुम्हाला काहीही प्रश्न असतील, तुम्हाला काही समजलं नसेल तर मला अवश्य कमेंटमधून विचारा. परत तुम्हाला तुमच्या प्रश्नांवरती उत्तर उत्तरांचा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजची जी माहिती आहे ती आहे आपली घरकुल योजनेसंदर्भामध्ये. तर घरकुल योजनेचा लाभ ज्या ज्या महिलांना, ज्या ज्या नागरिकांना घ्यायचा आहे ते लोक आता एकतीस मे पर्यंत या योजनेचा लाभ घेऊ शकतात. म्हणजेच या योजनेला मुदतवाढ सरकारकडून मिळाली आहे. म्हणजे तुम्ही एकतीस मे पर्यंत या योजनेचा लाभ घेऊ शकता आणि फॉर्म भरू शकता. दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाची माहिती, आता तुम्हाला कुठेही जायची गरज नाही फॉर्म भरण्यासाठी. या योजनेचा सर्वे जो आहे ना तुम्ही घरी बसून करू शकता आणि फॉर्म सुद्धा भरू शकता. तर या योजनेचा सर्वे करण्यासाठी म्हणजेच तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा असेल त्यासाठी तुम्ही दोन ॲप डाउनलोड करायचे आहेत. एक ॲप आहे आपला आवास ॲप, जो ह्या योजनेचा ॲप आहे आणि तुम्ही या योजनेचा ॲप ॲपमधूनच तुम्ही फॉर्म भरू शकता. दुसरा जो ॲप आहे तो आपला आहे Aadhaar face R D app, म्हणजेच Aadhaar face R D app त्या ॲपचं नाव आहे. तो ॲप सुद्धा डाउनलोड करा. तुमचा ह्या ॲपमध्ये तुमचं फेस जे आहे ते पूर्ण स्कॅन करा, म्हणजेच तुमच्या चेहऱ्याचा फोटो काढायचा आहे आणि फेस तुमचा रीड करून त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. ते झाल्यानंतर त्यांनी जसं जशी माहिती त्या ॲपमध्ये विचारलेली आहे त्याप्रमाणे सगळी माहिती भरायची आहे आणि तुम्ही हा फॉर्म भरू शकता. जे तुमचा सर्वे तुम्ही करू शकता. तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेतला असेल अगोदर, नसेल घेतला, तुम्ही फॉर्म भरला असेल, तुमचा सर्व काही माहिती तुम्हाला त्या ॲपवरच मिळणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. त्या योजनेसाठी कुठंही पळापळ करायची आवश्यकता नाही, फॉर्म भरण्यासाठी कुठं जायची आवश्यकता नाही. तुमचं यादीत नाव आहे का तुम्ही ते पण चेक करू शकता. नवीन फॉर्म भरायचा असेल ते सुद्धा तुम्ही नवीन फॉर्म त्या ठिकाणी भरू शकता. फॉर्म भरल्यानंतर ती माहिती सर्व सरकारपर्यंत पर्यंत जाणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. जसं जसं त्या ॲप सांगितलेल्या आहे, दोन एक ॲप आहे आवास ॲप, दुसरा ॲप आहे आपला Aadhaar face R D app. हे दोन ॲप डाउनलोड करा आणि तुमच्या फॉर्म त्या ठिकाणी भरा आणि ह्या योजनेचा लाभ घ्या. आणि मुदतवाढ जी आहे, जसं मी सांगितलं सुरुवातीला, मुदतवाढ आपल्याला एकतीस मे पर्यंत दिलेली आहे, त्यामुळे एकतीस मे पर्यंत तुम्ही या योजनेच्या अंतर्गत फॉर्म भरू शकता. आलं लक्षात? तर बऱ्याच महिलांचे प्रश्न होते, ताई आम्हालाही लाभ घ्यायचा आहे, आम्ही कसं घेऊ शकतो, कसं घेऊ शकतो. तर ही तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे.
दुसरं म्हणजे ह्याच्यासाठी आपल्याला जॉब कार्ड सुद्धा लागतं. जॉब कार्ड जेव्हा तुम्ही काढाल तेव्हा एक महत्त्वाची माहिती सांगणार आहे. जॉब काढते वेळेस जॉब कार्ड काढते वेळेस तुम्ही दोनच व्यक्तींचे नावं त्याच्यामध्ये द्या. एक म्हणजे तुमची पत्नी, एक म्हणजे तुम्ही, म्हणजेच दोन नवरा बायकोंचेच नावं फक्त ह्या हे जेव्हा कार्ड तुम्ही काढाल जॉब कार्ड, कारण योजनेसाठी जॉब कार्ड अति महत्त्वाचा आहे, त्याशिवाय तुम्ही हा लाभ घेऊ शकत नाही घरकुल योजनेचा. कार्ड काढते वेळेस द्या, इतर लोकांची नावं देऊ नका. का दुसरं म्हणजे तुम्ही जेव्हा आता ह्या योजनेच्या अंतर्गत फॉर्म भराल त्यावेळेस तुम्ही फक्त एका मोबाईलवर एकच फॉर्म भरू शकता, म्हणजे तुम्ही एका मोबाईलमधून एकच फॉर्म भरू शकता. जर तुम्हाला दुसरा फॉर्म भरायचा असेल दुसऱ्या व्यक्तीसाठी तर तुम्हाला दुसरा फोन लागणार आहे, म्हणजेच तुम्हाला दुसऱ्या फोनमध्ये हे दोन्ही ॲप डाउनलोड करून दुसरा फॉर्म त्या फोनमधून भरावा लागणार आहे. ही सगळ्यात महत्त्वाची माहिती होती जी मी तुम्हाला दिलेली आहे. ह्या योजनेच्या अंतर्गत कुठलेही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये अवश्य प्रश्न विचारा, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी देणार आहे येणाऱ्या काळात. तर नक्कीच या योजनेचा लाभ घ्या ज्यांना ज्यांना लाभ घ्यायचा आहे. अजून पुढे जाऊन सांगते की समजा तुम्हाला हे ऑनलाईन प्रोसेस सगळी जमत नसेल, ॲप डाउनलोड करून फॉर्म भरायला जमत नसेल तर सरळ सरळ तुमच्या ग्रामपंचायतमध्ये ज्या पंचायत समितीमध्ये जा, त्या ठिकाणी जाऊन तुमच्या ग्रामसेवकांना भेटा. ग्रामसेवकांकडून सर्व माहिती तुम्हाला दिली जाते, ते फॉर्म सुद्धा भरून देतात, ते तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहेत. त्या ठिकाणी जा, चौकशी करा, फॉर्म भरून घ्या. अजून एक, या योजनेसाठी तुम्हाला कोणालाही म्हणजे जॉब कार्ड काढते वेळेस किंवा ग्रामसेवकांना फॉर्म भरते वेळेस कुठलाही एक रुपया सुद्धा द्यायची आवश्यकता नाही. तुम्ही विनाशुल्क हा फॉर्म भरून घेऊ शकता, योजनेची माहिती घेऊ शकता, त्याचबरोबर जॉब कार्ड सुद्धा काढू शकता. लवकरात लवकर हे जॉब कार्ड काढून घ्या आणि लवकरात लवकर तुमचा फॉर्म भरा, म्हणजेच एकतीस मे पर्यंत योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. नक्कीच आपल्याला कमेंट करून प्रश्न विचारू शकता, सर्व तुमच्याच प्रश्नांच्या उत्तरांवरती असतात. तर नक्कीच तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ हा आवडला असेल आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.